दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे दोन आयुष्य. पाटील कुटुंब. गावात मानाचं घर, शिक्षण, जमीनजुमला, प्रतिष्ठा सगळं त्यांच्याकडे होतं. घरातलं वातावरण नेहमी हसतमुख असायचं. पण त्या हास्याच्या मागे एक अदृश्य गुपित दडलेलं होतं, जे कुणाच्याही कल्पनेच्या पलीकडचं होतं. त्या घरातला मुलगा सिद्धार्थ पाटील. हुशार, देखणा, व्यवहारी. शहरात मोठ्या कंपनीत नोकरी करत होता असं सगळ्यांना माहीत होतं. गावात आल्यावर लोक त्याचं कौतुक करायचे, आई-वडिलांना तो अभिमान वाटायचा. गावातल्या मुलींच्या गप्पांतही तो चर्चेचा विषय असायचा. पण त्याच्या जीवनातलं सर्वात मोठं गुपित अजून कुणाच्याही लक्षात आलं नव्हतं. सिद्धार्थ आधीच लग्न केलेला होता. एका उन्हाळ्यात सिद्धार्थ कायमचा गावात परतला. आई-वडील ठरवून बसले होते की यावर्षी मुलाचं लग्न करूनच सोडायचं. गावातल्या एका श्रीमंत घरची मुलगी अन्विता त्याला पसंत पडली. लग्नाच्या गप्पा रंगू लागल्या. सिद्धार्थवर घरचं दडपण वाढू लागलं, पण तो आतून घाबरलेला होता. कारण तो मुंबईत असताना एका मुलीशी लग्न करून बसला होता, नेहा नावाची. त्या लग्नाबद्दल घरच्यांना काहीच माहीत नव्हतं. अन्विताच्या लग्नातला भाऊ राजीव थोडा चौकस होता. त्याने सिद्धार्थच्या काही मित्रांकडून ऐकलं होतं की मुंबईत तो एखाद्या स्त्रीसोबत राहत होता. त्याने हे घरच्यांना सांगितलं, पण कुणीही विश्वास ठेवला नाही. पण अचानक एक दिवस गावात पोस्टाने आलेल्या एका पाकिटात सगळं बदलून गेलं. त्यात काही छायाचित्रं होती. सिद्धार्थ आणि नेहा मंदिरात लग्न करताना. हातात माळा, कपाळावर कुंकू. घरात गोंधळ माजला. आईला विश्वास बसत नव्हता. वडील संतापले. अन्विताच्या घरच्यांनी लगेच प्रस्ताव मागे घेतला. सिद्धार्थवर सगळ्यांनी प्रश्नांचा भडीमार केला. तो काही बोलायला तयार नव्हता. पण जेव्हा नेहा स्वतः गावात आली, तेव्हा सत्य उघड झालं. नेहा म्हणाली, "आम्ही मुंबईत कोर्ट मॅरेज केलं आहे. मी त्याची पत्नी आहे. सिद्धार्थ मला स्वीकारायला घाबरत होता, म्हणून मी इतके दिवस शांत बसले. पण आता सगळं उघड झालं आहे." गावात नानाविध चर्चा सुरू झाल्या. पाटील घराचं असं गुपित? एवढे वर्ष मुलाने खोटं बोललं? प्रतिष्ठेवर प्रश्नचिन्ह आलं.
वडील रागाने सिद्धार्थला घराबाहेर काढणार होते, पण आईचं मन मात्र ढळत होतं. तिला नेहाची साधीभोळी वागणूक आवडली. ती म्हणाली, लग्न करून चुकीचं केलंय, पण ती मुलगी निर्दोष आहे. तिला नाकारलं तर अन्याय होईल. सिद्धार्थनं अखेर मान खाली घालून सगळं कबूल केलं. तो म्हणाला, मी नेहावर खरंच प्रेम केलं. पण गावातल्या प्रतिष्ठेच्या भीतीने आणि तुमच्या इच्छेच्या ओझ्याखाली सत्य दडवलं. मला माफ करा. घरच्यांपुढं एक कठीण प्रश्न उभा राहिला. प्रतिष्ठा वाचवायची की सत्य स्वीकारायचं? काही दिवसांच्या ताणानंतर शेवटी वडील पुढं आले. ते म्हणाले, आपण समाजातलं काय ते नंतर पाहू. आपल्या मुलाचं खरं आयुष्य आणि त्याचं सुख महत्त्वाचं आहे. नेहा हीच या घराचं स्वागत आहे. नेहा हिचं या घरात स्वागत आहे. संपूर्ण गाव आश्चर्यचकित झाला. ज्यांनी नावे ठेवली होती, तेच हळूहळू शांत झाले. नेहा हळूहळू पाटील घरात सामावली. सिद्धार्थने सत्य लपवून घराचं नुकसान केलं होतं, पण सत्य उघडल्यावर त्याचं आयुष्य बदललं. तो आणि नेहा हळूहळू सगळ्यांच्या विश्वासात बसले. घरातलं वातावरण घरातलं तणावाचं सावट हलकं झालं. पण गावकऱ्यांना ही कथा एक मोठा धडा देऊन गेली. खोटं आयुष्यभर लपवता येत नाही. सत्य कितीही कटू असलं तरी ते स्वीकारलं की माणूस खरं जगायला शिकतो. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.